जन्म प्रमाणपत्र हे बोगस निघाले होते पुण्याच्या पासपोर्टनं इथे पत्र पाठवलेलं तर आज तुम्ही माहिती घेतलेली काय अपडेट मिळालेलं आहे एक मोठा घोटाळा झालेला आहे असं आता शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्वॉल्व आहेत पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झाला आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला नोंद घेऊन टाकली हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं यांनी टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटल मध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदार कडे जावं लागत किंवा नगरपालिकेत माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणार संबंधित अधिकाऱ्यांकडे कि इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही आता ज्यावेळी तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय हिते मी जे पाहिलं तर निश्चितपणे जर माणूस असेल तर त्यांनी हे खोटं काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाच्या शिशू पर्यंत नवजात मुलांचीच नोंद घेणं बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं पण हिथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे एकोणी त्र्याण्णव असेल एकोणी त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्वॉल आहे आता एक मी आपल्याला सांगितलं की ज्यांनी वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट चाळीस पर्सेंट अरे तो जर हितला आहे तो सरळ तहसीलदार कडे जाऊ शकतो ना कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीच जन्म प्रमाणपत्र नाही त्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग त्यांनी हे करायची गरज काय आणि जे कागद टाकले ना कोरे कागद टाकले कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाही आहे तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे पोलीस ठेवून दादा आपण जातच आहोत पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्वॉल्व्ह आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण या पैसे नागरिकत्व देण्याचं पाप आहे त्यांना आम्ही तोडणार नाही आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला समाधानकारक तपास आहे का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो काही पुण्याला महिना व्हायला आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्रीनी आता <coughs> गृह मंत्रालयाने एस पी ना लक्ष द्यायला सांगितलंय एस पीने डीवायसीबीर म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहे त्यांनी पण बनवा केली ना मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला नाही जे लोक आहेत कोणालाही मी तर सुटू देणार नाही आता या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही आतापर्यंत जो काही तपास आहे चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांगले दादा एक तो ना अच्छा नहीं मैं स्वयं भी आरोपी को लाभार्थी जो है किसी को नहीं छोड़ेंगे सर नेता भी नेता था, कोने था, कोने था, है? एक नेता पर झटक हड़ुह आरोपी बांग्लादेश कनेक्शन मी फक्त सोप्या भाषेत सांगितलंय जो था। इथला नाही आहे ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म नाही असे ही ऐंशी लोक आहेत ते भारतीय नाहीत आता ते तर शोधणार ना पोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाही तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे <laughs> 等你。